हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चौकोनी गळ्याचं परफेक्ट कटिंग आणि स्टिचिंग अगदी सविस्तर या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे मी चौकोनी गळ्याचं खरं तर कटिंग करून घेतलेलं आहे. हे मला तुम्हाला सांगायचं आहे की कटिंग कसं करायचं. तर त्यासाठी मी गळ्याची रुंदी, तुमची जेवढी रुंदी वरच्या बाजूने घेणार आहात, जिथे आपण शोल्डर गळ्याचा भाग असतो तिथे, आता वरच्या बाजूने मी अडीच इंच घेतलेले आहे, पण कटिंग केल्यामुळे मला तुम्हाला ती दाखवता येत नाही आहे, तर मी खालच्या बाजूची रुंदी तुम्हाला दाखवते. तर मी इथे इथं दिसत आहे तर पावणे तीन इंच, तर वरच्या बाजूने पण आपण पावणे तीन इंचच घ्यायचं आहे. जर वरच्या बाजूने अडीच इंच घेतले असेल तर खालच्या बाजूने पण अडीच इंचच घ्यायचे आहे आणि मग पूर्ण चौकोनी गळ्याचं कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही वरच्या बाजूने गळ्याची रुंदी जेवढी घेणार आहे तेवढीच खालच्या बाजूची पण रुंदी तेवढीच घ्यायची, कमी किंवा जास्त करायची नाही, तरच परफेक्ट चौकोनी गळ्याचा आकार येतो. आणि जर समजा वरच्या बाजूने अडीच इंच घेतली आणि खालच्या बाजूने जर तुम्ही तीन इंच किंवा पावणे तीन इंच घेतली तर वरचा भाग अरुंद होतो आणि खालचा भाग जास्त रुंद होतो, त्यामुळे चौकोनी गळ्याचा शेप व्यवस्थित येत नाही. तर अशा पद्धतीने गळ्याचं कटिंग करून झाल्यानंतर आपण करणार आहोत गळ्याचं स्टिचिंग. तर आता आपण स्टिचिंग करताना ब्लाऊजचं जे मेन कापड आहे ते घ्यायचं आहे आणि ते मी ब्लाऊजच्या मेन कापडाच्या वरच्या बाजूने अस्तरचं कापड ठेवलेलं आहे, म्हणजे सुईच्या बाजूकडून, कारण मी ह्याला इन आउट करणार आहे, ह्याला पट्टी वगैरे लावणार नाही. तर तुम्हाला इथे मला लेस लावायची आहे आणि तुम्हाला जर पट्टी वगैरे लावायची असेल तर तीही तुम्ही लावू शकता. त्या पद्धतीने स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही तोही पाहून घेऊ शकता. तर हे अशा पद्धतीने मी कापड जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्याच्या सुईच्या बाजूकडून अस्तरचं कापड ठेवलेलं आहे आणि सर्व चारही बाजूने व्यवस्थित पिन लावून घेतलेले आहे, कारण कापड थोडंसं सिल्कचं आहे आणि ते फार सरकतं, तर ते सिल्कचं कापड इकडे तिकडे सरकू नाही म्हणून मी पिन लावून घेतलेले आहे. आणि अगदी चौकोनी असं इथे तुम्ही पाहत असाल मी चॉकने मार्किंग करत आहे. हा जो चौकोन आकार आहे दोन्ही कोण्यांचा, याचा आकार मात्र बिघडू द्यायचा नाही, याचा जर आकार बिघडला तर पूर्ण शेप बिघडतो. हे अशा पद्धतीने पूर्ण गळ्याचं मी स्टिचिंग करून घेतलेलं आहे. आता जे मधलं कापड आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्याआधी ज्या पिन लावलेल्या आहेत त्याही आपण काढून घेऊया. आता या पिन काढून घेतल्यानंतर गळ्याचं कापड अगदी व्यवस्थित कट करायचं आहे. थोडंसं क्वार्टर इंचाचं मार्जिन शिल्लक ठेवून मग हे कापड कट करायचं आहे आणि मधला जो भाग आहे तो व्यवस्थित इथे आपण कट देणार आहोत.
हे अशा पद्धतीने गळ्याचा आकार कट करून घेतला की मधले जे चौकोन आकार आहे तिथे व्यवस्थित कट द्यायचे आहे. हे कट दिल्यामुळे व्यवस्थित कापड फोल्ड होतं आणि गळ्याचा जो चौकोन आकार आहे तो कोने व्यवस्थित निघतात. आता इथे पहा, मी कापड अस्तरचं कापड आतमध्ये फोल्ड करून घेतलेलं आहे आणि अगदी व्यव व्यवस्थित फिनिशिंगसह कापड व्यवस्थित हाताने सेट करत करत पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. हे काम व्यवस्थित करायचं आहे, कारण इथे जर गळ्याचा शेप बिघडला तर गळ्याचा शेप पूर्ण बिघडून जातो. आणि हे जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मी तुम्हाला जसं अगोदर म्हटलं की पट्टी लावून चौकोनी गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तोही तुम्ही पाहून घ्या किंवा अशा पद्धतीनेही तुम्ही चौकोनी गळा शिवू शकता. आता तुम्ही इथे पाहत असाल अगदी मी हाताने व्यवस्थित फिनिशिंगसह पूर्ण ब्लाऊजचा आहे ब्लाऊजच्या चारही कोण्यांना मी टीप देऊन घेत आहे. तुम्हाला अशा पद्धतीने अवघड पडत असेल तर तुम्ही ही अस्तरच्या बाजूकडून व्यवस्थित उलट्या बाजूने करून घ्या आणि मग व्यवस्थित टीप मारून घ्या. हे टीप मारताना गळ्याचं किंवा ब्लाऊजचं अस्तरचं कापड कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे ब्लाऊजचं कापड आहे साईडचं ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित कटिंग करून झाल्यानंतर आपलं रेग्युलर ब्लाऊजला जश ज्या पद्धतीने आपण टक्स टाकतो किंवा कमरपट्टी लावतो ती आपण स्टिचिंग करून घेऊया आणि मग उर्वरित भाग पुढचा पाहूयात. तर चला इथे मी साडेतीन इंच उंचीचे असे टक्स देणार आहे. शिलाई मार्जिन सोडायचे आहे आणि मध्य पॉईंट काढून साडेतीन इंचाचे दोन्ही बाजूने टक्स दिलेले आहे आणि हे टक्सचं स्टिचिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जोडणार आहोत कमरपट्टी. कमरपट्टी जोडण्यासाठी जेवढी तुम एका बाजूने कमरेची जी पट्टी आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे आणि आता जो फोल्ड केलेला भाग आहे तो वरच्या बाजूने राहील अशा पद्धतीने पट्टी ब्लाऊजच्या कमरपट्टीवर ठेवायची आहे. ही पट्टी जोडल्यानंतर अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूकडून पट्टीच्या कापड फोल्ड करायचे आणि मग यावरती ही पट्टी आतमध्ये पूर्ण फोल्ड करून त्यावरती एक पाच नंबरची टीप व्यवस्थित मारून घ्यायची आहे. नंतर ही टीप आपण हातशिलाई केल्यानंतर काढून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आता गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंग करून झालेलं आहे. इथे ब्लाऊजला आपण मॅचिंग अशी व्यवस्थित लेस लावून घेणार आहोत. आता इथे लेस लावताना पण अगदी काळजीपूर्वक लावायचे आहे. जो गळ्याचा चौकोन आकार आहे तिथे व्यवस्थित लेस फोल्ड करून घ्यायचे आहे, जेणेकरून गळ्याचा आकार चेंज होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता मी जाग्यावरती लेसला पण चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे आणि मग इथे गळ्याला आपण टीप मारून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला जर माझी ही कटिंग आणि स्टिचिंगची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आणि खरंच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.